जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. जरांगेंच्या मागण्यांबाबत सरकारशी चर्चा करणार असल्याचीही काळेंची प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबईसाठी ठाकरेंचा स्वबळाचा नारा, तर इतर ठिकाणी महाविकास आघाडी म्हणूनच लढणार, संजय राऊतांचं वक्तव्य. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं उद्धव ठाकरेंनी घेतली ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक. शिंदेंचा बालेकिल्ला काबीज करण्यासाठी ठाकरेंची रणनीती. मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर कोणी घोषणा केली असेल तर राष्ट्रवादी ही मुंबई, पुणे, भिवंडी, कल्याण, पिंपरी चिंचवडबाबत निर्णय घेईल, महेश तपासे यांची प्रतिक्रिया. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं मुंबई महानगरपालिकेसाठी कंबर कसली. पक्षाच्या वतीनं प्रत्येक सोमवारी मुंबई महानगरपालिकेतील एका मुद्द्यावर आंदोलन करण्यात येणार. नासक्या लोकांमुळे मला पक्ष सोडावा लागला, तसंच काही लोकांना धडा शिकवण्यासाठी मी शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. पक्षप्रवेशानंतर राजुल पटेल यांची प्रतिक्रिया. जे आम्हाला सोडून गेले ते स्वतःच्या स्वार्थासाठी गेले, आमचे मतदार आजही सोबत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अनुषंगानं पार पडलेल्या बैठकीनंतर राजन विचारे यांची प्रतिक्रिया. सुनील तटकरे यांनी आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळ्या लोकांसोबत सेटलमेंट केली, भरत गोगावले यांचा हल्लाबोल. पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत असलेल्या तटकरेंना नको होतं, गोगावले यांचं वक्तव्य. भरत गोगावले यांचं पालकमंत्रीपदाच्या रेसमधलं नाव गायब करून आदिती तटकरे यांचं नाव टाकण्यात आलं, महेंद्र दळवींचा आरोप. प्रोटोकॉलनुसार पालकमंत्रीपद गोगावले यांनाच मिळायला हवं, अन्यथा तटकरे यांना जिल्ह्यात फिरू देणार नाही, दळवी यांचा इशारा. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून टीका करणाऱ्या थ्री इडियट्सला तत्काळ एकनाथ शिंदे यांनी आवरलं, राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाणांचे वक्तव्य. तर पालकमंत्रीपदावरून केलेले आरोप खपवून घेणार नाही, चव्हाणांचा इशारा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.